अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पंचायत समिती चंदगड येथील तहसील कार्यालय प्रशासकीय भवन चंदगड येथे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शंभर दिवसीय क्षयरोग मोहीम सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सर्वांना शपथ देण्यात आली. सदर कार्यक्रमाला आमदार शिवाजीराव पाटील, चंदगड मतदारसंघ माजी राज्यमंत्री भरमो अण्णा पाटील, नगराध्यक्ष प्राची कानेकर तसेच तहसीलदार राजेश चव्हाण, गट विकास अधिकारी भोंगे, वर्षाराणी पाटील मुख्याधिकारी चंदगड, उपनगराध्यक्ष नगरसेवक पोलीस उपनिरीक्षक पाटील, दयानंद कानेकर, चंदगडमधील सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर्स मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातील विस्तार अधिकारी, कीटकशास्त्रज्ञ, आरोग्यसेवक, अटेंडंट, क्लार्क, तलाठी, ग्रामसेवक, एस टी एल एस तालुक्यातील सैनिक, शिक्षक, कर्मचारी वर्ग, शाळेतील मुले व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशस्वीरित्या पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अनेकांचं मोलाचं योगदान लाभलं आहे. भविष्यातही निवडणुकीसाठी असंच सहकार्य मिळावं असं आवाहन राधानगरी कागल विभागीय अधिकारी प्रसाद चौगुले यांनी केलं. कागल तहसील कार्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. यावेळी कागल येथे शाहू वाचनालय झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. राजकीय प्रबलता असल्यामुळं कागल तालुक्यातील मतदार जागृत आहे, परंतु अजूनही मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करू असा प्रसाद चौगुले यांनी विचार व्यक्त केला. निवडणुकीत वाढवलेल्या मतदान टक्क्याबद्दल समाधान व्यक्त करत दोनशे त्र्याहत्तर मतदार केंद्रातील केंद्रस्तरीय अधिकारी, पर्यवेक्षक, शिक्षक व सर्व शासकीय वर्ग यांचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी कौतुक केलं. राज्यातील मतदानाची टक्केवारी पाहता या मतदारसंघातील टक्केवारी कायमच चांगली राहिली आहे, असंही त्यांनी यावेळी मत व्यक्त केलं. वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर सर्वांनी मतदार नोंदणी करावी असं आवाहनही त्यांनी केलं. निवडणूक संगणक प्रमुख मृगेंद्र हळबे यांनी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या मतदानासाठी मतदार नोंदणी वाढवण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या अभियानाची माहिती सांगितली. कागल नगर परिषदपासून सकाळ नऊच्या सुमारास शहरातील प्रमुख मार्गावरून जनजागृती फेरी काढण्यात आली. खर्डेकर शाहू चौक वाचनालयातून झालेल्या कार्यक्रमात निवडणुकीत योगदान दिलेल्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी निवडणूक नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे, संदीप काळे, मृगेंद्र हळबे, कुलदीप गवंडी, रवींद्र पाटील, अभिजित पाटील, दादासो नदाफ, नितीन कांबळे आदीसह तहसील कार्यालय, नगरपालिका, पंचायत समिती कर्मचारी, पर्यवेक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घोषणामध्ये एनर्जी भरपूर त्यांनी चांगल्या पद्धतीने रॅली आयोजित केली होती. तर आपल्या सगळ्यांना आता उद्देश वगैरे राष्ट्रीय मतदार दिनाचा काय आहे ते सांगितलेलं आहे. आताच आपल्या रिसेंटली निवडणुका झाल्या आणि अतिशय सर्वांनीच मिळून ही निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी खूप मोलाचं योगदान दिलं. त्याच्यामध्ये आपले बी एल ओ आहेत, बी एल ओचे पर्यवेक्षक आहेत, आमचा सर्व स्टाफ आहे, सर्व जे मतदान केंद्रावर जे कार्यरत होते ते आहेत आणि सगळ्यात अल्टिमेटली जे आपला मतदार राजा आपण म्हणतो, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने मतदान केलं, शांततेत सुरळीतपणे कागलमध्ये निवडणूक पार पडली. अशाच आता भविष्यात पण अजून दोन निवडणूक आहेत लोकल बॉडीच्या, एक नगरपालिका आहे, दुसरा आहे ती म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती. याच्या पण निवडणुकीमध्ये असेच सर्वजण मिळून ती निवडणूक यशस्वीपणे पार पाडतील अशी मला खात्री आहे. आणि आपल्या कागलचा मतदार कसा जागरूक आहे, तशी जागरूकता करण्याची आपल्याला एवढी अशी गरज आहे, कारण इथं ऑलरेडी लोकांमध्ये एवढे राजकीय प्रगल्भता आहे, त्यामुळे तरी पण आपण हा आज खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी जे आयोजक आहेत आणि आमची जी इलेक्शनची टीम आहे त्यांचे त्यांचं अभिनंदन करतो की खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.